तर नमस्कार, मी अमित बागडे. मित्रांनो, सध्या राज्यात 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे. तर यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत ही नावं तुम्ही ऐकली असतील, पण यांच्यामधला फरक काय असतो हे आपल्याला माहिती नसतं. यांच्यामधला नेमका फरक काय, याचं काम नेमकं काय असतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण समजून घेऊया की नगरपालिका म्हणजे काय. मध्यम आकाराच्या शहराचा कारभार पाहणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला नगरपालिका म्हणतात. अशा नगरपालिकेवर सरकारने नेमलेल्या अधिकाऱ्यांना सल्ला सूचना देण्यासाठी लोकनियुक्त सभासदाची एक सभा असते. तिच्या नेत्याला नगराध्यक्ष म्हणतात. म्हणजेच शहरी भागाकरता स्थापन केलेली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच आपली नगरपालिका होय. स्थानिक स्वराज्य संस्था या दोन प्रकारच्या असतात, एक नगरपालिका आणि दोन पंचायती. नगरपालिका ही शहरी भागांकरता तर पंचायती ही ग्रामीण भागाकरता काम करते. या व्हिडिओमध्ये नगरपालिकेबद्दल माहिती घेणार आहोत. नगरपालिकेचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. एक महानगरपालिका, दोन नगरपरिषद आणि तीन नगरपंचायत. महानगरपालिका ही मोठ्या शहरांकरता स्थापन करण्यात येते. तसेच नगरपरिषद ही लहान शहरांकरता स्थापन करण्यात येते. तसेच 3 नंबर नगरपंचायत ही ग्रामीण भागातून शहरी भागात संक्रमित होणाऱ्या भागाला नगरपंचायत असे म्हणतात. मित्रांनो, ज्या ग्रामीण भागाचे रूपांतर हळूहळू शहरी भागात होते अशा ठिकाणी नगरपंचायत स्थापन होते. अशा प्रकारे नगरपालिकेचे तीन प्रकार पडतात. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका स्थापन करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या अटी आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने लोकसंख्येची अट ही एक महत्त्वपूर्ण समजली जाते. म्हणजेच लोकसंख्येनुसार महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत या नगरपालिका निश्चित करण्यात येतात. तसेच महानगरपालिका स्थापन करण्यासाठी किमान 3 लाख लोकसंख्या असणे गरजेचे असते. तसेच यामध्ये नगरपरिषद किमान 25,000 लोकसंख्या असणे गरजेचे आहे. तसेच यामध्ये नगरपंचायत यासाठी 10 ते 25,000 लोकसंख्येची अट करण्यात आली आहे. मित्रांनो, केवळ लोकसंख्येच्या निकषावर नगरपालिका स्थापन होत नसते, त्यासाठी इतरही काही तरतुदी असतात. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.